आज मी अशी खमंग अशी चवळीची भाजी तयार करणार आहे. आता सध्या चवळीच्या शेंगांचा सीझन चालू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा, वांगी, टोमॅटो टाकून अशी भरपूर विटॅमिन्सची भाजी आज तयार करणार आहे आणि खूप छान होते ही भाजी आणि पटकनसुद्धा तयार होते, कारण का चवळी आहे ती पटकन ह्या शेंगा दाणे आहेत ते तयार होतात. अशी खूप चविष्ट अशी भाजी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग अशी चवळीची भाजी तयार करणार आहे. ही चवळीची भाजी तुम्ही तयार करतच असाल तरीसुद्धा ही आज रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी खूप छान ही चवीला लागते भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या अर्धा किलो चवळीच्या शेंगा आहेत. या दिवसात चवळीच्या शेंगा दोन प्रकारे येतात. हा अशा ह्या ब्राऊन कलरच्या आहेत आणि ग्रीन कलरच्या सुद्धा असतात. आता हे चवळीच्या शेंगा आहेत त्या पहिल्यांदा सगळी साफ करून घेते. अशी चवळी आहे ती काढून घ्यायची. सगळ्या शेंगा आहेत त्या पहिल्यांदा साफ करते आणि ही भाजी छान होते. आता ह्या सगळ्या शेंगा साफ करून घेते मी. आता इथे चवळी साफ करून घेतलेल्या आहेत. चवळीच्या शेंगा असे दाणे काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहेत. आणि हे चवळीचे दाणे आहेत ते असे सुद्धा आपण कच्चे सुद्धा खाऊ शकतो, एवढे छान लागतात. आणि ती इथे दोन कच्ची टोमॅटो घेतलेली आहेत मी, एक बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी वांगी, हिरवी वांगी कापून घेतलेलं आहे. हिरवी वांगी प्रत्येक भाजीमध्ये टाकल्याशिवाय भाजीला चव येत नाही, एवढी ही भाजी वांगी छान लागतात ह्या दिवसात जी हिरवी वांगी येतात ती शेतामध्ये. आणि शेवग्याच्या शेंगा अशी एकदम छान फ्रेश भाजी घेतलेली आहे. आणि हे सगळे भाजी मिक्स केल्यानंतर अशी खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होणार आहे. आता मी भाजी तयार करते. आता इथे पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. जितकी भाजी होईल त्या प्रमाणानुसार मी तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आणि अर्धा चमचा जिरं. जिरं तडतडलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे एकदम. आणि कांदा आहे तो छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता फोडणीमध्येच अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे.
तर कांदा आहे तो परतून झालेला आहे, छान असा कुरकुरीत हलका असा. आता ह्याच्यामध्ये चवळी आहे ती घालून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. तर हे चवळीचे दाणे आहेत ते घालून घ्यायचे. टोमॅटो, वांगी आणि शेवग्याच्या शेंगा मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी आहे ती पटकन तयार होते. तर भाजीमध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहे. हिरव्या मिरचीची चव थोडी वेगळी छान लागते म्हणून हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आणि घरगुती मसाला एक चमच. आणि इथे मी भाजीमध्ये पाणी घातलेलं नाही. आता वाफेवर पाणी ठेवणार आहे आणि वाफेवरचं पाणी गरम झालं की मग भाजीमध्ये ओतून घ्यायचं. हे वाफेवर पाणी ठेवून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम थोडा मीडियम करायचा आहे. तर वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे, भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता भाजीवर झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे आणि पुन्हा झाकणावर पाणी ठेवायचं, कारण का पाणी अजून भाजीमध्ये घालायचं आहे म्हणून. तर झाकणावरचं पाणी गरम झालेलं आहे, पुन्हा मी भाजीमध्ये ओतून घेते. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि भाजी आहे ती आमटी करायची नाही, जरा अशी पातळच ठेवायची आहे, त्याच्यामुळे मी पाणी जास्त घालणार नाही. आता एवढं पाणी पुरेसे आहे. तर गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आणि ठेवून देणार आहे भाजी. आता चवळी तयार झाले की बघूया, मस्त झालेली आहे आणि शेंगा वांगी वगैरे लगेचच तयार होतात आणि चवळीसुद्धा ही तयार झालेली आहे. कडधान्यामधली चवळी असते ती पटकन होत नाही, पण ही ओली शेंगांची असते ती पटकन तयार होते. अगदी पाच मिनिटात ही भाजी तयार होते. ही भाजी तयार झालेली आहे. आता मी इथे गरम मसाला टाकते, छोटा अर्धा चमचा. आणि इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, कारण का चवळी आहे ती ओली आहे म्हणून मी ओलं खोबरं घालणार आहे. जरा खिसून घ्यायचं एकदम बारीक. थोडी कोथिंबीर, एक टोमॅटो, हे कसं छान कलर दिसतोय तो त्या भाजीमध्ये घालायचं आणि अगदी एक मिनिटातच हे तयार होते.
आता एक मिनटं झालेलं आहे, जरा झाकण काढून बघते. मस्त चवळीची भाजी खमंग अशी तयार झालेली आहे. आणि हे खोबरं आहे ते तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता, पण असंच टाकलं तर छान लागतं असं सुद्धा. आणि थोडंसं पाणी ठेवून द्यायचं आहे, एकदम अशी सुकी भाजी तयार करायची नाही. तर टोमॅटो वगैरे टाकलेलं तो तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी खमंग चवळीची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते ही भाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.